महाविकास आघाडीचा प्रचार पाहून भाजपा उमेदवारांना धडकी भरली असून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार महेश कोठे यांच्या पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे सहभागी झाल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांना सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून दिवसेंदिवस नागरिकांचा पाठिंबा वाढत चालला आहे. मतदानासाठी अवघे काही दिवस राहिले असून प्रचार चांगलाच तापला आहे. होम टू होम पदयात्रा, कॉर्नर बैठकांमधून महेश कोठे हे मतदारांच्या घरोघरी जात आहेत. दरम्यान गुरुवारी सकाळी प्रभाग क्रमांक एक मध्ये महेश कोठे यांच्या पदयात्रेला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पदयात्रेत महेश कोठे यांच्यासोबत खासदार प्रणिती शिंदे या देखील सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी ठिकठिकाणी महेश कोठे यांचं औक्षण करून आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. महाविकास आघाडीचे उमेदवार खूप चांगल्या प्रकारे प्रचार करत असल्यानं भाजपच्या उमेदवारांना धडकी भरली असून यंदा महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच बी जे पीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जे जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाही आहे आणि नक्कीच आम आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही.
जे लोक आजपर्यंत सांगत होते की आमची वोट बँक आहे, त्या मारवाडी समाजाचा देखील आज मला आशीर्वाद मिळाल्याचं महेश कोठे म्हणाले.
आज ज्यांनी आमची वोट बँक म्हणून जे कायम लोकांना सांगत होते, आज ते सर्व मारवाडी समाजाचा सुद्धा आशीर्वाद मला या ठिकाणी मिळाला आहे. ह्या समाज विचार करून मतदान करणारा समाज आहे आणि त्यांनी विचार करून आता बदल हे का घडवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं मला या संधी मिळेल आणि त्यांच्या संधीचं दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवेन एवढी हमी या निमित्ताने मी सगळ्याला देऊ इच्छितो.
एखादा माणूस नगरसेवक होऊन विकास करू शकतो तर मग आमदार झाल्यानंतर किती विकास करू शकेल? यंदाच्या वर्षी आपल्याला बदल घडवण्याची संधी मिळाली असून या संधीचं सोनं करू असं या भागातील नागरिक म्हणाले.
आपल्याला माहिती आहे, एक साधा नगरसेवक आज सोलापूर शहराचा इतका मोठा विकास करू शकतो, तर आज आपण जर त्यांच्या हातामध्ये आपला शहर उत्तरचा मतदारसंघ दिलो तर त्याचं सोनं केल्याशिवाय ते राहणार नाहीत, हे त्यांचे मनापासून आज आताची ही जिद्द नाही आहे त्यांची, एकोणीस दोन हजार एकोणीसपासून त्यांच्या मनामध्ये आहे, पण त्यांना आपण संधीच दिलेलीच नाही आहे. संधी देण्यासाठी आता हा एक सुवर्ण क्षण आहे. या संधीचं सोनं करण्याची आपल्या हातामध्ये एक शक्ती आहे, ती शक्ती अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती ओपन करा आणि समोरच्या व्यक्तीला आपण दाखवून द्या की जे स्वप्नात होतं ते वास्तवात आणलं, ते वास्तवात आणण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आपल्या सर्व पंदे कॉलनीच्या वतीने मी एवढं सांगू इच्छितो की अण्णांना आम्ही भरघोस मताने पंदे कॉलनीमधून निवडून देऊ, हा आम्ही एक निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार तडीस नेण्यासाठी वाटेल ते करण्यास आम्ही तयार.
आमच्याकडे आज महेश अण्णा कोठे साहेब आलेत आणि मारवाडी समाजाला जसं त्यांनी आव्हान केलं की थोडं मला एक बदल थोडं बघून करा तुम्ही, तुम्हाला फरक जाणवेल, तर त्या हिशोबानं त्यांनी आमच्याकडं आलेले आहेत वोट मागायला. आम्ही त्याचा सकारात्मकपणे विचार करू एक पब्लिक म्हणून. त्यासाठी आल्याबद्दल आणि गोटू शिंदे साहेबांचंही आणि महेश अण्णा कोठे साहेबांचंही खूप खूप धन्यवाद.
दरम्यान या पदयात्रेत नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.